नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, माझे नाव बनकर शुभांगी भैरवनाथ. मी या M S C I टीचा कोर्स अस्तगाव येथील सर्वांचा लाडका गायकवाड क्लासेस येथे केला आहे. माझा मला या कला क्लासेसमध्ये खूप अनुभव आले. त्यापैकी एक म्हणजे इरा करताना मला जॉब रेडीनेस, कम्प्युटरमध्ये प्रेझेंटेशन कसे बनवावे, इतर खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्यात. ज आपल्याला तुम्ही या जगात, या डिजिटल जगात मागे राहू नका. तुम्ही हा कोर्स करा आणि दोन पाऊल पुढे राहा. धन्यवाद.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. M S C I T करून करू समृद्धीची सुरुवात.